नमस्कार सर्वांना. श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी अमावस्या आहे, म्हणजेच सोमवती अमावस्या असे आपण म्हणतो किंवा पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. एकाहत्तर वर्षानंतर अत्यंत दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी त्या दिवशी पोळा हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील शेवटचा सण आहे. नंतर भाद्रपद महिना सुरू होतो आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू होते. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की सोमवारी अमावस्या आहे त्यामुळे उपवास करायचा की नाही, परंतु सोमवारी अमावस्या जरी असली तरी त्या दिवशी उपवास करायचा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. गरजूंना किंवा गरीब लोकांना दान करायचे आहे. या दिवशी महादेवाची पूजा करायची आहे. हा दिवस शुभ दिवस मानला जातो. या दिवशी ब्रह्ममुहूर्त चार वाजून एकोणतीस मिनिटांपासून पाच वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. पूजेसाठी मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत. या वेळेत आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊनही पूजा करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरामध्येही पूजा करू शकतात. या दिवशी शिवा मूठ सातू आहेत, परंतु जर सातू तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्याऐवजी गहूही घेऊ शकता. याच दिवशी पिठोरी अमावस्या आहे म्हणून घरात सुख शांतीसाठी घरच्या घरी चारही कोपऱ्यांमध्ये दहीभात ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी इन्स्पायरिंग मराठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.